गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, वाकळे रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Madha Loksabha मतदारसंघातून भाजपने पुन्हा रणजितसिंह निंबाळकर यांना उमेदवारी दिल्यानंतर महायुतीमधील घटक पक्ष असलेल्या शिवसेनेने आता या विरोधात सूर आळवण्यास सुरुवात केली असून आज कुर्डवाडी येथे शिवसेनेच्या वतीने निर्धार मेळाव्याचे आयोजन केले होते. या मेळाव्यात शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख Shivaji Sawant, माजी जिल्हा परिषद सदस्य शिवाजी कांबळे यांच्यासह कुर्डवाडी नगरपालिकेचे काही माजी नगरसेवक, शिवसेनेचे विविध पदाधिकारी उपस्थित होते. या मेळाव्याच्या ठिकाणी बहुतांश खुर्च्या रिकाम्या असल्याचं चित्र पाहावयास मिळालं. तर स्टेजवरून माढा तालुक्याच्या राजकारणात आमदार बबनदादा शिंदे यांचे विरोधक म्हणून काही वर्षापासून कार्यरत असलेले शिवाजी कांबळे यांनी रणजितसिंह निंबाळकर यांच्यावर कठोर शब्दात टीका केली व आमदार बबनदादा शिंदे यांच्या विरोधात 2 वेळा विधानसभा निवडणूक लढवून मोठ्या मताधिक्याने पराभूत झालेले Shivaji Sawant यांनीही भाजपचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर आणि आमदार बबनदादा शिंदे, संजय मामा शिंदे यांच्यातील नव्याने निर्माण झालेल्या स्नेहपूर्ण संबंधांचा दाखला देत खासदार निंबाळकर हे आमच्या भागातील विकास कामे करण्यासाठी अपयशी ठरले आहेत, आम्हाला उमेदवार बदलून पाहिजे असा निर्धार या निर्धार मेळाव्यात बोलताना व्यक्त केलाय. तर शेवटी निंबाळकरांनी पुढील 5 वर्षात आम्हाला अपेक्षित असलेल्या विकास कामांची हमी दिली तर विरोधात काम करणार नसल्याचाही निर्वाळा दिलाय. एकूणच या निर्धार मेळाव्यात नक्की Shivaji Sawant यांनी निर्धार व्यक्त केला खरा, परंतु पक्षाच्या वरिष्ठ पातळीवर त्याची दखल घेतली जाणार का हे आता पाहावं लागेल.
अतिशय म्हणजे संतप्त प्रतिक्रिया दिल्याच्या दिसून आल्या विद्यमान उमेदवाराबाबत या तुमच्या महायुतीच्या. त्यानंतर अकलूजला मोहिते पाटील समर्थकांच्याही त्याच संतप्त प्रतिक्रिया होत्या. आज आपण या ठिकाणी निर्धार मेळावा घेतलेला आहे. निर्धार मेळाव्याच्या माध्यमातून मागील 5 वर्षाच्या काळात या खासदारांनी कसं दुर्लक्ष केलं हे सर्वांसमोर मांडलेलं आहे. जे महाविकास आघाडीत तुमच्या वाट्याला आलं, राष्ट्रवादीकडून अन्याय होतोय शिवसेनेवर, तेच आता अजित पवार गटाचा महायुतीत समावेश झाल्यामुळे होतोय, असंही तुम्ही आज तुमच्या भाषणातून प्रतीत केले. नक्की याबाबत काय सांगाल?
काय नाही, आता आमच्या या मेळाव्यामध्ये आम्ही एवढंच ठरवलं आहे की आता जो आहे निंबाळकर म्हणजे उमेदवार आहेत, ते गेल्यावरी खासदार होते, त्यांनी आम्ही प्रचंड मतांनी त्यांना निवडून दिलं. पण ह्या 5 वर्षाच्या काळामध्ये आमची कुठलीच कामं झाली नाही ती. आणि जी सामाजिक लोकांच्या हिताची कामं आहेत, आता RPF centre होते तर ट्रेनिंग सेंटर ते तर गेलंच इथून. आता दुसरा राहता राहिला रेल्वेचा एक कारखाना आहे कुर्डवाडीतला, तो आता बंद पडायच्या अवस्थेमध्ये आहे. पहिले कारखाना सुरू राहावा याच्यासाठी कुर्डवाडीकरांची धडपड आहे. ते गेट इथलं रेल्वेचं इथलं गेट बंद होऊन आता बरं वाटतं 4-5 वर्ष झाली. त्या 5 वर्षात ते अजून त्यातला उड्डाणपूल झालेला नाही, जेणेकरून रेल्वेचे कुर्डवाडीचे 2 भाग झाले. त्यामुळं या इकडं अलीकडे यायचं असेल तर वळसा मारून यावं लागतं. म्हणजे जी महत्त्वाची कामं आहे ती जी खासदारानं करायला पाहिजे होती ती कुठलीच कामं झालेली नाही ती.
मागील वेळेला जे विरोधात लढले होते ते आज त्यांच्यासोबत आहेत. 2 लाखाचं लीड देण्याचं त्यांना हमी देत आहेत, शब्द देत आहेत आणि अशा वेळेला तुम्हाला कुठं विचारातही घेतलं जात नाही अशी या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांची खंत आहे आणि तीच या ठिकाणी आज संतप्तरित्या व्यक्त झालेली आहे. याबाबत तुम्ही काय संदेश वरिष्ठांपर्यंत पोहोचवणार आहात?
आम्ही काम करताना महायुतीचंच करणार आणि सन्माननीय मुख्यमंत्री जे आदेश देतील, पक्षप्रमुख आहेत ते आमचे, त्या बरहुकूम आम्ही काम करणार. आम्ही महायुतीचं काम करणार, महायुतीचं काम सोडणार नाही. परंतु मुख्यमंत्र्यांनी आम्ही सांगितलेली त्याला जर तोच उमेदवार राहिला असेल आणि ठेवणार असतील, बदलला तर छानच, नाही बदलला तर ते ठेवणार असेल तर आम्हाला ती कामाची हमी हवी आहे की या 5 वर्षामध्ये ती आम्ही सांगितलेली कामं ती पूर्ण करून देतील.
या माढा मतदारसंघातीलच तुमचे एक सहकारी, तुमच्या शिवसेनेचेच राहिलेले संजय कोकाटे यांनी भक्तिशक्ती महामार्गासाठी आग्रह धरला होता, परंतु विद्यमान खासदारांनी त्यांची खिल्ली उडवली होती असाही त्यांचा आरोप आहे. त्यांनी परवा तुम्ही त्यांचे नेते आहात, Shivaji Sawant हे आमचे नेते आहेत असं म्हणत लांबलचक पत्र मुख्यमंत्र्यांना लिहिलंय. त्यांनी त्यात ज्या भावना प्रकट केल्या त्याच भावना आज इथं शिवसैनिकांच्या दिसून येत आहेत. तर त्या पत्राबाबत जे काही भूमिका आहे, त्यांची भूमिका आहे, त्यात तुम्ही समजूत काढायचा काय प्रयत्न केला आहे का त्यांची?
संजय कोकाटेंची
हा,
त्या खासदारांच्याबद्दल सगळ्यांची हीच भूमिका आहे,
पण त्यांनी थेट Shivsena सोडायचा निर्णय घेतला यातून.
ते त्यांनी सोडले Shivsena.
हा, त्यामुळं अशा पद्धतीनं खासदारांवरली नाराजी शिवसैनिक दूर होत आहेत शिवसेनेपासून असं वाटतंय का तुम्हाला?
म्हणूनच आम्ही मुख्यमंत्र्यांना तुमच्या माध्यमातून आज जे सांगितलंय की मुख्यमंत्र्यांनी त्याच्या कामाची खात्री आणि हमी घ्यावी, तर मग त्यांनी काय आमचा जो निर्णय आहे सगळ्यांचा, जे सन्माननीय मुख्यमंत्री देतील तोच आदेश आम्ही पाळणार आहोत. पण पुढील 5 वर्षामध्ये आम्ही जी कामं सांगतो, जी समाजहिताची आहेत, तीच कामं त्यांनी करावी अशी खात्री आम्हाला मुख्यमंत्र्यांनी सांगावं. ठीक आहे, इथून पुढे 5 वर्षामध्ये ते चांगलं काम करतील, मी त्याची खात्री देतो.
तर तुम्ही त्यांचं काम कराल, खात्री दिली तर?
खात्री दिली तर मग वरचा आदेश आहे. आम्ही पहिल्यांदा सांगितलं महायुतीमध्ये राहणार आहोत, महायुतीमध्येच काम करणार आहोत. परंतु आमच्या कामाची 5 वर्षामध्ये त्यांनी आम्हाला विचारलेलं नाही. आमच्या जवळ कोणी त्यांनी कुठल्याच पद्धतीचा निधी तर राहू द्या, भेटसुद्धा नाही.
त्यामुळे 5 वर्ष खासदार आता इलेक्शन आल्यावर तर आम्हाला विचारतात, फोन करतात, कुठं तुम्ही भेटायला येतो असं विचारतात, पण 5 वर्षामध्ये कुठं झालेलं नाहीत. आणि समाजहिताची कामं तर पूर्ण एकही काम झालेलं नाही. त्यामुळं ही कामं करण्याची खात्री ते उमेदवार जर बदलणार नसतील तर मुख्यमंत्र्यांनी आम्हाला खात्री दिली पाहिजे की 5 वर्षामध्ये आपल्या समाजहिताची जी काय आपली महत्त्वाची कामं आहे ती करून द्यावी.
तुम्ही आत्ता जे खासदार निंबाळकरांवरती आरोप करतायत की कुठलेही काम केले नाहीत, परंतु गेल्या 5 वर्षात तुम्ही ही जी मागणी आहे किंवा ही जी तक्रार आहे ती तुम्ही तुमच्या मुख्यमंत्री साहेबांकडे कळवली होती का गेल्या 5 वर्षात?
5 वर्षात आपलं 1.5 2 वर्ष होत आली आपले मुख्यमंत्री होते, त्याच्या अगोदर कोणाला सांगणार होतो आम्ही? सरकारच येऊन आपलं आता Mahayuti चं सरकार येऊन किती दिवस
महाविकास आघाडी सत्ता
2 वर्षात.
झालं, 2 वर्ष होत आली. 2 वर्षामध्ये सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी इतकी चांगली कामं केलीत की प्रचंड चांगले काम Maharashtra मध्ये त्यांचं झालेलं आहे. त्यामुळं हा आमचं जे काय दुखणं आहे ते आम्ही मुख्यमंत्र्यांना सांगतोच ना जाऊन.
तर काल परवा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सरळ स्टेटमेंट दिलंय की माढा लोकसभेचा उमेदवार बदलला जाणार आहे. आता तुम्ही मागणी करताय, तुमच्या मागणीचा विचार केला जाईल असं तुम्हाला वाटतंय का?
मी काय सांगितलं तुम्हाला, आता मुख्यमंत्री उमेदवार नाही बदलला तर 5 वर्षामध्ये या पुढची आमची त्यांच्याकडनं खात्री घे पाहिजे की आम्हाला त्यांनी 5 वर्षात आमची राहिलेली कामं करून द्यावीत.
विकास करणं. ओके, धन्यवाद.